नमस्कार मित्रांनो, मी Ankush Naitam. आज तुमच्यासाठी चाललोय चंद्रपूरला. मागे पण चंद्रपूरला आपण बोटनिकल गार्डनला गेलेलो होतोय, पण आज आपण चंद्रपूरला चाललो, जे की मेडिकल कॉलेज, तसंच तुम्हाला दाखवू आम्ही सुलतान बिर्याणी हॉटेल आणि चंद्रपूरची सिटी, आणि होऊ शकेल तेवढ्या पद्धतीने तुम्हाला चंद्रपूर दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर चला आपण भेटूया चंद्रपूरला. तर चंद्रपूरचा जातांचा प्रवास आज बघूया. आपल्यासोबत आज आपण बाय कारने आलेला आहे. आपल्यासोबत आहेत आमचे मित्र ब्रदर सुमित भाऊ तसेच मुकेश. तर चला भेटूया चंद्रपूरला. तर मित्रांनो, आपण निघालो गडचिरोलीवरून चंद्रपूरकडे जाण्यासाठी. बघा आपली गडचिरोली सिटी किती सुंदर दिसतोय. मला अभिमान आहे माझ्या गडचिरोलीवर, खूप सुंदर गडचिरोली. तर आपण निघालेलो आहोत चंद्रपूरकडे. तर चंद्रपूर गडचिरोलीवरून 83 किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो. चला तर भेटूया चंद्रपूरमध्ये. तर आज चाललोय आपण चंद्रपूरला.
काल मॉर्निंग होती ना.
आपले ब्रदर, आपले मित्र सुमित भाऊ तसेच आमचे मित्र मुकेश भाऊ. तर आज आपण चाललोय चंद्रपूरला. तर चंद्रपूर जाताना प्रवास मित्रांनो बघा, सध्या आपण बाय कारने चाललेलो आहोत. आमचे सुमित भाऊ ड्रायव्हिंग करत आहेत, मुकेश भाऊ मागे बसलेले आहेत. चला भेटूया चंद्रपूरला. आपण पोहोचलेलो आहोत वैनगंगा नदीवर, की ते चंद्रपूर आणि गडचिरोली दिशा दाखवतात. नदीच्या त्या साईडला चंद्रपूर डिस्ट्रिक्ट लागतो आणि या साईडला गडचिरोली. बघा पावसाचा वातावरण होता, 2 दिवस पाऊस आलेला होता आणि नदी थोडी थोडी आलेली आहे, जास्ती नाही. सध्या आपण वैनगंगा नदीवर आहोत. तर आपण सध्या आता मूलमध्ये पोहोचलेलो आहोत. मूलमध्ये एंट्री होत आहे. चला आपण आता मूलमध्ये एंट्री झालेली आहे आपली. आणि मूलमधूनही खूप 10 किलोमीटरवर फिरण्यालायक आहे, जसं की सोमनाथ झालं, चंद्रपूर रोडवरती टेस्ला घाट आहे, झरी आहे, खूप फिरण्यालायक आहे. तर आपण आता सध्या चाललो आहे चंद्रपूरला. सध्या आपण आता आहोत मूलमध्ये. बघा मित्रांनो, आपण आता सध्या मूलमध्ये पोहोचलेलो आहोत.
सध्या पावसाचा मोसम चालू झालेला आहे आणि आम्ही मुलच्या टेस्ला घाटच्या समोर आहोत. खरंच बहुत सुंदर असं वातावरण चालू आहे आणि या वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही चाललेलो आहोत. वाव, निसर्गमय वातावरण, पावसाच्या सरी, पावसाला सुरुवात झालेली आहे. आम्ही पावसाचा आनंद घेत चाललेलो आहे. वाव. तर शेवटी एक तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत चंद्रपूरमध्ये. बघा, चंद्रपुरात पाणी तर बंद झालेलं आहे आम्ही पोहोचल्यानंतर. चंद्रपूर सिटी. तर आपण चंद्रपूरच्या चौकामध्ये पोहोचलेलो आहोत. चला आता आपण जाऊ समोर. आपण मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज चंद्रपूरमध्ये आहोत सध्या. बघा, याच्यानंतर आपण अजून समोर जाणार आहोत, ते पण त्याच्यामध्ये पण तुम्हाला दाखवू आपण कुठं कुठं जाणार आहोत आज. तर आपण आता पोहोचलेलो आहोत रामाळा तलावामध्ये चंद्रपूरला. याच्या अगोदर आपण मेडिकल कॉलेजला गेलो होतो. आता आपण पोहोचलो रामाळा तलाव. बघून घ्या मित्रांनो रामाळा तलाव. याच्यानंतर आपण जाणार आहोत सुलतान बिर्याणी सेंटरला आणि या माध्यमातून आपण आज चंद्रपूरला आलेलो आहोत. बघा, चंद्रपूर रामाळा तलाव चंद्रपूर. ओके, तर आता आपण पोहोचलेलो आहे सुलतान हॉटेलला. सुलतान हॉटेलची बिर्याणीचा टेस्ट घेऊ मित्रांनो आणि आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेवटी आलेलो आहे आपण सुलतान हॉटेलमध्ये आणि आता बिर्याणीचा आपण आस्वाद घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण जाऊ रिटर्न आपल्या गडचिरोलीला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.